राज्यातील अनेक नेत्यांना मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडू लागलं आहे. मला याबाबत एकानं विचारलं तेव्हा मी त्यांना सांगितलं, थांब टकल्या भांग पाडतो हा सिनेमा बघितला का, अशी विचारणा केली. त्या सिनेमामध्ये केस नसलेला व्यक्ती डोक्यावर कंगवा फिरवत होता. सध्या अनेक टक्कलवाले कंगवा घेऊन फिरत आहेत, अशा शब्दात गडकरी यांनी सर्वपक्षीय भावी मुख्यमंत्र्यांची त्यांच्या बारा नोव्हेंबरच्या भाषणात खिल्ली उडवली होती. विधानसभा निवडणुका डिक्लेअरही झाल्या नव्हत्या तेव्हापासूनच सगळ्या नेत्यांना मला मुख्यमंत्री व्हावंसं वाटतंय असं वाटत होतं. आता निवडणुका पार पडल्या, निकालाची वेळ आली, त्यामुळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता मात्र पक्षांना मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवावंच लागणार आहे. पण पक्षांआधी जर हे जनतेने ठरवलं असेल तर जनतेने कोणाला दिले मुख्यमंत्री म्हणून पसंती, कोण आहे या रेसमध्ये आघाडीवर, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. वीस तारखेला महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर एकवीस तारखेपासून अनेक एक्झिट पोल आले. त्यांनी महायुतीला सरशी होते आणि महाविकास आघाडी पिछाडीवर जाते असा सर्वसाधारण निकाल दिला. पण त्यानुसार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार असं कोणत्याही पोलमध्ये विचारण्यात आलं नव्हतं. पण आता एक नवीन पोल समोर आलाय, त्यामध्ये जनतेनंच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवलाय. कोणाला आहे जनतेची सर्वाधिक पसंती, कोणता आहे हा पोल, चला सविस्तर बघूया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी मतदान झाल्यानंतर समोर आलेल्या बऱ्याचशा एक्झिट पोलमध्ये महायुतीला बहुमत मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानंतर ऍक्सिस माय इंडिया संस्थेचा एक्झिट पोल समोर आलाय. यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी कोणाला सर्वाधिक पसंती आहे याची चाचपणी करण्यात आली आहे. त्यानुसार विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सर्वाधिक सहभागींनी पसंती दर्शवली आहे. त्या खालोखाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना पसंती मिळाली आहे. ऍक्सिस माय इंडिया पोलमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमधून कोणाला सर्वाधिक पसंती आहे हे समोर आलंय. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना तब्बल एकतीस टक्के जणांनी पसंती दिली आहे. साहजिकच ते महायुतीतून अव्वल ठरलेत, तर महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे यांना सर्वाधिक पसंती मिळाली आहे. त्यांना अठरा टक्के मतं मिळाली आहेत. एकूण आकडेवारीत ते दुसऱ्या स्थानी आहेत. तिसऱ्या क्रमांकावर माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. फडणवीसांना बारा टक्के जनतेने पसंती दिली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ज्येष्ठ नेते शरद पवार यांना पसंती मिळाली आहे. त्यांना चौथ्या क्रमांकाची पाच टक्के मतं मिळाली आहेत. त्या खालोखाल पाचव्या नंबरवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर तीन टक्के मतांसह आहेत. सहाव्या क्रमांकावर चौघा जणांमध्ये रस्सीखेच आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या तिघांनाही प्रत्येकी दोन टक्के मतं मिळाली. यासोबतच किंग मेकर म्हणून पाहिले जात असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना किंगच्या भूमिकेत पाहण्यास दोन टक्के जण उत्सुक आहेत.
इतरांना सहा टक्के जणांची पसंती मिळाली आहे. एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेविरुद्ध बंड केलं आणि शिवसेनेचं नाव व धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन पक्षातून बाहेर पडाले. काही दिवस गुवाहाटी फिरल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रात दमदार कमबॅक केला आणि शेवटी भाजप सोबत सत्ता स्थापन करून मुख्यमंत्री झाले. बरं, हे झालं तेवढं, तर मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी दोन हजार बावीस पासून चोवीस पर्यंत सत्ता चालवली. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये महायुतीला अपयशाला नसलं तरी काठावरती पास झाल्यासारखी त्यांना सत्ता टिकवली. त्यानंतर मात्र सरकारनं योजनांची खिरापत महाराष्ट्राच्या जनतेला वाटली. आता या योजनांमधली सगळ्यात चर्चेला झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना आल्यानंतर त्यावरती सडकून टीकाही झाली. तर महिलांच्या अकाउंटला पैसे आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री आणि आपले दोनही उपमुख्यमंत्री यांना सरळ सरळ राख्या बांधल्या. आता यावरून या तीनही व्यक्तींची क्रेज ही महिलांमध्ये पाहायला मिळते, यात शंका नाही. पण इथे हेही लक्षात घ्यायला हवं की मुख्यमंत्र्यांनी महिलांना जसं आर्थिकदृष्ट्या सक्षम करायला हातभार लावला, तितकीच त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली गेली का? महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस मध्ये महिलांवर अत्याचार झाल्याच्या अनेक केसेस पाहायला मिळाल्या. त्यावरून विरोधकांनी एकनाथ शिंदेवरती आणि महायुती सरकारवरती सडकून टीका केलेली पाहायला मिळते. आता याचा परिणाम या निवडणुकीत होतो का हेही पाहावं लागणार. शिंदेंनी कामं केली आणि स्वतःला महाराष्ट्रात दमदार आणि धडाकेबाज मुख्यमंत्री म्हणून इंट्रोड्यूसही केलं. याचाच परिणाम आपल्याला ऍक्सिस माय इंडिया पोलमध्ये पाहायला मिळतोय. आता या त्यांच्या बहिणींच्या कृपेमुळे आणि त्यांच्या कामामुळे शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात का हे पाहूया. दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री झाल्यापासून शिंदे यांनी तळागाळातील विकास आणि पायाभूत सुविधा प्रकल्प आणि कल्याणकारी योजनांसारख्या लोकभिमुख उपयोजनांवर भर दिलेला दिसून येतो. त्यांची कॉमन मॅन प्रतिमा विशिष्ट मतदारांना आकर्षित करते. शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटाशी भाजपची युती इथे महत्वाची बजावते. जर भाजपनं लक्षणीय जागा राखल्या आणि मास अपील असलेल्या प्रादेशिक नेत्यांची गरज असेल तर ते शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा देतच राहतील. युतीमधील त्यांच्या गटाचं व्यवस्थापन करण्याची आणि त्यांच्या पक्षाची विचारधारा आणि भाजपची ध्येय यांच्यात समतोल राखण्याची शिंदे यांची क्षमता त्यांची स्थिती मजबूत करू शकते असं म्हटलं तरीही महाराष्ट्राच्या राजकारणावर वर्चस्व गाजवण्याची महत्वाकांक्षा लक्षात घेता भाजप मुख्यमंत्री पदासाठी स्वतःचा उमेदवार निवडणं पसंत करू शकतंय. भाजपला मोठं बहुमत मिळाल्यास शिंदे यांच्या समोर आव्हान उभं राहू शकतं. शिवसेनेतील फुटीमुळे उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत आणि पारंपरिक सेना मतदारांमध्ये भ्रमनिरास झाला असेल तर मतदार उबाठा सेना किंवा इतर पक्षांकडे झुकू शकतायत. शिंदे खालोखाल सर्वाधिक पसंती मिळाली आहे ती उद्धव ठाकरे यांना. उद्धव ठाकरे यांना अठरा टक्के जनतेची मुख्यमंत्री म्हणून पसंती आहे. आता उद्धव ठाकरेंकडे पाहायचं झालं तर ते दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री झाले. दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांच्या राजकीय संघर्षाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. दोन हजार वीस मध्ये कोरोना आला. कोरोना आल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या संकट सगळेच घरामध्ये अडकून पडले. तरीही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या टीमनं कोरोना काळामध्ये चांगली कामगिरी केली असं त्यांचे समर्थक सांगतात.
भाजप सरकारनं घेतलेले कित्येक निर्णय हे उद्धव ठाकरे सरकारने बदलून टाकले किंवा ते निर्णय तसेच चालू ठेवून त्यांच्यामध्ये महत्वपूर्ण बदल केले. त्यानंतर दोन हजार बावीसच्या आसपास शिवसेनेमध्ये फूट पडली. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि महायुतीचं सरकार आलं. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि काँग्रेस व राष्ट्रवादी यांची महाविकास आघाडी हे विरोधक बनले. त्यांनी सातत्यानं त्यांची विरोधकांची भूमिका बजावत महायुती सरकारवर टीका केली. आता एकंदरीत म्हणायचं झालं तर उद्धव ठाकरेंचे विरोधक हे उद्धव ठाकरेंना व्हिडिओ कॉल मुख्यमंत्री असं म्हणत त्यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांचा जनसंपर्क नाही किंवा ते त्यांच्या जवळच्या माणसांशिवाय इतर कोणालाही थारा देत नाहीत असंही त्यांचे विरोधक म्हणतात. पण लोकसभेमध्ये मात्र महाविकास आघाडीने महायुतीपेक्षा चांगली कामगिरी केली होती. त्यामध्ये उद्धव ठाकरेंविषयी असलेली लोकांच्या मनातील सहानुभूती हा मुद्दा मोठा चर्चेचा ठरला होता. आता जर विधानसभा निवडणुकीतही असंच झालं तर महाविकास आघाडी आणि पर्यायानं उद्धव ठाकरे यांना चान्स आहे. पण महाविकास आघाडी यांच्या नरेटिव्ह बाबत गेल्या काही काळामध्ये अनेक उलटसुलट चर्चा झाल्या. यामध्ये महाविकास आघाडीचं सेक्युलरिझम आडवं आलं आणि धर्माच्या बेसवर राजकारण झालं. आता यामुळे महाविकास आघाडी की महायुती अशी चुरशीची लढत विधानसभेत आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि पर्यायानं महाविकास आघाडी सत्तेत येते का हे पाहणं महत्वाचं ठरतंय, कारण आतापर्यंत जे एक्झिट पोल आले त्यामध्ये सर्वाधिक मतं ही महायुतीला पडली आहेत असं सांगण्यात आलंय. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा होऊ शकतात का हे पाहूया. महाराष्ट्रातील शहरी आणि निमशहरी भागात भक्कम पाया असलेल्या शिवसेनेच्या उबाठा गटाचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतात. मात्र एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीनंतर शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांची स्थिती कमकुवत झाली आहे. तरीही महाविकास आघाडी अलीकडच्या निवडणुकांमध्ये विशेषतः नगरपालिका आणि लोकसभा पोटनिवडणुकांमध्ये मजबूत सिद्ध झाली. या उलट सत्ताधारी भाजप शिंदे सरकारला प्रशासन, महागाई आणि शेतकरी संकट यासारख्या मुद्द्यांवर टीकेचा सामना करावा लागतोय, ज्यामुळे विरोधकांच्या शक्यता वाढू शकतात. शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांची निष्ठा लक्षात ठेवणार आहे. जर उद्धव यांनी हा जनाधार मजबूत केला आणि अनिर्णित मतदारांवर विजय मिळवला तर ते अधिक मजबूत होऊ शकतात. पण शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना केडर मजबूत करण्यासाठी सक्रिय काम करत आहे, ज्यामुळे उद्धव यांच्या मतदारसंख्या आणखी तुटू शकते. महाविकास आघाडीची एकजूट, प्रभावी प्रचार आणि भाजपच्या प्रभावाचा मुकाबला करण्याची क्षमता यावर उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री म्हणून पुन्हा येणं अवलंबून आहे. जर महाविकास आघाडीने अँटी इन्कम्बन्सीचा फायदा घेतला आणि एकसंध आघाडीवर सादर केली तर उद्धव यांना पुन्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची चांगली संधी आहे. आता पुढचे येतात देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांना जनतेनं बारा टक्के पसंती त्यांच्या मुख्यमंत्री पदासाठी दिली आहे. देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा पाच वर्षांचा कालावधी पूर्ण केला. गेल्या काही वर्षांचा कालावधी पूर्ण केला आणि काही वर्षात पाच वर्षांचा कालावधी पूर्ण करणारे ते आघाडीचे मुख्यमंत्री ठरले. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत त्यांनी जनता केंद्रित असे अनेक निर्णय घेतले. आदिवासींसाठी, तळागाळातील व्यक्तींसाठी कामं केली. त्यामुळे त्यांचं नेतृत्व हे बऱ्याच अंशी ताकदीचं आणि उजवं सिद्ध झालं. आता फडणवीस हे त्यांचं मी पुन्हा येईन हे सिद्ध करू शकतात का? चला पाहूया.
महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रमुख नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोरणात्मक आणि कार्यक्षम प्रशासक म्हणून आपली क्षमता सिद्ध केली आहे. मुख्यमंत्री असताना फडणवीस हे विकास, पायाभूत सुविधा आणि मुंबई मेट्रो आणि नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग यासारख्या शहरी प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी ओळखले जात होते. त्यांच्या शासनशैलीत कायदा आणि सुव्यवस्था, व्यवसायासाठी अनुकूल धोरण आणि पारदर्शकता यावर जोर देण्यात आला. फडणवीस यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा भक्कम पाठिंबा आहे. त्यांची निष्ठा आणि आव्हानात्मक राजकीय परिस्थिती हाताळण्याची क्षमता. उदाहरणार्थ दोन हजार बावीस मध्ये भाजप शिंदे सरकारची स्थापना त्यांची विश्वासार्हता वाढवताना दिसून येते. भाजपकडे महाराष्ट्रात मजबूत संघटनात्मक नेटवर्क आणि मतदारांचा आधार आहे, ज्यामुळे पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येऊ शकतो. भाजपला लक्षणीय बहुमत मिळाल्यास मुख्यमंत्री पदासाठी फडणवीस यांची निवड होणं स्वाभाविक आहे. तरीही भाजपमधील चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार आदी नेतेही मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असू शकतात. भाजपचे केंद्रीय नेतृत्व जातीय डायनॅमिक किंवा प्रादेशिक प्रतिनिधित्वावर आधारित इतर उमेदवारांचा विचार करू शकते. भाजप शिवसेना शिंदे गट युतीने चांगली कामगिरी केल्यास एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी कायम राहण्याचा आग्रह धरू शकतायत. शिंदे यांचा वाढता प्रभाव विशेषतः मराठा आणि ग्रामीण मतदारांमध्ये त्यांना स्पर्धक बनू शकते. इथे अजित पवारांची भूमिका ही महत्वपूर्ण ठरते. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले कारण त्यांना तिथे संधी मिळाली नाही असं प्रथमदर्शनी मत आहे. त्यामुळे अजित पवार यांचा भाजप प्रणित सरकारमध्ये समावेश झाल्यानं गुंतागुंत वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यांच्या गटानं निवडणुकीत जास्त फायदा मिळवला तर ते सत्ता वाटपाच्या कराराचा भाग म्हणून मुख्यमंत्री पदाची मागणी करू शकतात. मनोज जरांगे आणि इतरांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे मतदारांच्या भावना प्रभावित होऊन फडणवीस यांच्यासाठी आव्हान निर्माण होऊ शकतंय. आता या रेसमध्ये शरद पवार, अजित पवार, नाना पटोले आणि राज ठाकरे सुद्धा आहेत. शरद पवारांनी या आधीच ते आता फक्त किंग मेकर किंवा मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावतील असं डिक्लेअर करून टाकलंय. त्यामुळे इथे त्यांची चर्चा संपते. अजित पवार हे भाजपकडे मुख्यमंत्री पदाची मागणी करू शकतात, पण तरी त्यांना किती मतं मिळतात यावर ते अवलंबून आहे. लोकसभेमध्ये त्यांची कामगिरी ही समाधानकारक झाली नव्हती. त्याचप्रमाणे यंदाच्या एक्झिट पोल्समध्येही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कमी जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे आता नक्की काय होतंय हे निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांच्या बाबतीत ठरू शकतंय. यामध्ये नितीन गडकरी यांचंही नाव आहे, पण नितीन गडकरी हे केंद्रीय मंत्री असल्यामुळे महाराष्ट्रात येण्याची त्यांची शक्यता ही कमी झाली आहे. आता उरतात ते नाना पटोले आणि राज ठाकरे. नाना पटोले यांच्या बाबत बोलायचं झालं तर सध्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नाना पटोले हे महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षातील प्रमुख नेते आहेत. नाना पटोले हे विदर्भातील आहेत आणि त्यांनी सातत्यानं शेतकरी आणि उपेक्षित समुदायांचा आवाज म्हणून स्वतःला स्थान दिले. त्यांना त्यांच्या मतदारसंघात आणि आजूबाजूच्या भागात लक्षणीय लोकप्रियता आहे, त्यामुळे ते ग्रामीण महाराष्ट्रातील काँग्रेससाठी एक प्रमुख व्यक्ती बनतात.
एमपीसीसी अध्यक्ष म्हणून पटोले यांनी काँग्रेस पक्षाच्या तळागाळातील नेटवर्कला पुनर्जीवित करण्याचं काम केलंय. भूतकाळातील ताकदीच्या तुलनेत पक्ष कमकुवत असला तरी त्यांच्या प्रयत्नांनी विशेषतः ग्रामीण भागात काही मतदार प्रमाणात गती आणली आहे. जर मविआत काँग्रेसनं बहुमत मिळवलं तर पटोले मुख्यमंत्री पदासाठी एकमत उमेदवार म्हणून उदयास येऊ शकतात. तरीही काँग्रेसकडे महाराष्ट्रात बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे अनेक ज्येष्ठ नेते आहेत जे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांनी याआधीही मुख्यमंत्री पद भूषवलंय, त्यामुळे त्यांच्याकडे अनुभव आहे. शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंसारख्या नेत्यांच्या तुलनेत पटोले यांच्याकडे पुरेसा प्रशासकीय अनुभव नाही, ज्यामुळे युतीच्या सेटअपमध्ये मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून ते कमी प्रभावी ठरू शकतात. तर राज ठाकरे यांना एक्झिट पोल्समध्ये आतापर्यंत तरी स्थान नाही, तरी प्रादेशिक पक्ष म्हणून त्यांनी स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रयत्न केलेत. आताच राजकारण पाहता जनता ही महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींना कंटाळलेली दिसून येते. त्यामुळे महाराष्ट्रात राज ठाकरेंचं सरकार येणार हे आशादायक ठरतंय. आता या पोलनुसार आपण जनतेची पसंती पाहिलीच आहे, त्यामुळे हे काही नेते महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार ठरतात. याशिवाय तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून सर्वात प्रभावी कोण वाटतं? महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्रातील राजकारण याला स्थिर स्वरूप प्राप्त करून देणारं व्यक्तिमत्व तुमच्या मते कोण आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.